नमस्कार, हर हर महादेव. भगवान शिवांना हिंदू धर्मशास्त्रात अत्यंत महत्त्व प्राप्त झालं आहे. शिवाला देवादिदेव महादेव असं म्हटलं जातं. शिव हे सृष्टीचे चालक म्हणूनही ओळखले जातात. शिव हे उग्र रूपाचे देव असून ते सदैव ध्यानमग्न रूपात असतात. एकदा माता पार्वतीनेही त्यांची तपस्या भंग करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा त्यांचा तिसरा डोळा उघडला. त्यांच्या तिसऱ्या डोळ्याच्या तेजाने पृथ्वीचा विनाश झाला होता. जरी महादेवांचं रुद्ररूप असलं तरी त्यांना भोलेनाथ या नावाने देखील ओळखलं जातं. याच महादेवांना प्रसन्न करण्यासाठी काही सोपे उपाय. अत्यंत मेहनत करूनही मनासारखं फळ मिळत नसेल तर भगवान शिवाच्या शिवरक्षा स्तोत्राचा जप करावा. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या सक्षम बनू शकणार. घरात सुखसमृद्धी हवी असल्यास शंकराला तूप, साखर आणि गहू यांपासून बनवलेली खीर नैवेद्य म्हणून अर्पण करावी. त्यानंतर आरती करावी. भगवान शंकराला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्र, ओक, गंगेचे पाणी, चंदन आणि धोत्र्याचं फूल अर्पण करावे. असे केल्याने महादेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवांना पंचामृताने अभिषेक करावा. पांढरे वस्त्र महादेवांना अर्पण करावे. श्रावण महिन्यात दान करावे. या उपायांनी भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न राहतात. ओम नमः शिवाय किंवा सांब सदाशिव या मंत्राचा जप करावा. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.